इको फोर व्हीलर वाहन चोरी करणारे दोन आरोपी टिटवाळा येथून जेरबंद करून फोर व्हीलर चोरीचा गुन्हा उघड गुन्हे शाखा क्रमांक दोन ची उल्लेखनीय कामगिरी इंदिरा नगर पोलीस ठाणे येथे दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी इको फोर व्हीलर चोरीबाबत गुन्हा दाखल आहे सदर गुन्ह्याचा गुन्हे युनिट क्रमांक दोन हे समांतर तपास करीत असताना गुन्हे शाखा क्रमांक दोन यांना माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील फोर व्हीलर दोन आरोपितांनी चोरली असून त्या आरोपी व फोर व्हीलर ही इंदिरानगर दर्गाकडे जाणाऱ्या रोडवर टिटवाळा तालुका कल्याण जिल्हा ठाणे येथे असल्याची माहिती मिळाली सदरची माहितीवरून सदर ठिकाणी पथकाने सापळा रचून संशयित इसम नामे प्रभास राजू सिंग जुन्नी वर्ष सत्तावीस राहणार किटवाळा पूर्व तालुका कल्याण जिल्हा ठाणे सोनु सिंग साकुर सिंग तिलपितिया वयवर्ष बावीस राहणार इंदिरानगर टिटवाळा पूर्व तालुका कल्याण जिल्हा ठाणे यांना पकडून त्यांच्या ताब्यातून चोरी गेलेली इको कार क्रमांक एम एच पंधरा जी एक्स शून्य दोन बारा व गुन्हा करताना वापरण्यात आलेली बजाज पल्सर टू ट्वेंटी मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य चार जी बी सत्याहत्तर एकोणावीस असा एकूण तीन लाख रुपयांचा किमतीचा मुद्देबाल जप्त केलाय सदाची कामगिरी ही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोली पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव सहायक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समादार हिरे पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेडकोळी सुनील आहे अतुल पाटील प्रकाश महाजन चंद्रकांत गवडे अशांनी केलेली आहे एबी न्यूज साठी प्रतिनिधी गणेश सदा फुले नाशिक